व्यसनमुक्त जीवन जगा. व्यसन सोडा, व्यसनमुक्त जीवन जगा. व्यसनमुक्तीचा संकल्प घ्या. मी स्वतः व्यसनमुक्त होणार. देवाने दिलेल्या या सुंदर शरीराला व्यसनाचे माहेरघर बनवणार नाही असा संकल्प घ्या. आणि दुसरा संकल्प आहे शिस्तीचा. आपल्या चालण्या बोलण्यात शिस्त असेल तरच आपल्या जीवनात देखील शिस्त येईल. या दिंडी सोहळ्यात मार्गाक्रमण करीत असताना सरळ एका रेषेत रस्त्याच्या एका बाजूने चालावे. वाहतुकीला अडथळा होऊ नये असे चालावे. मध्ये अंतर पडू देऊ नये.
कांद्या मामा live चालू आहे, कमेंट पाहिलं का?
एकाच ठिकाणी घोळका करून उभे राहू नये.
हा, पाहिलं ना गजानन माऊली.
चालताना सतत श्रींचा नामघोष करीत चालावे.
जमरल ना?
आणि आपला तिसरा संकल्प आहे स्वच्छतेचा.
त्याला बंद करा ना आता कसं
प्रत्येकाने स्वतः आपल्या आजूबाजूला स्वच्छता ठेवली तर हा संपूर्ण देश स्वच्छ होईल. चला तर मग सुरुवात करूया या पालखी सोहळ्यापासूनच.
live चालू आहे म्हणा, बोला.
कुठेही चहाचा कप, पाण्याचा प्याला पडू देऊ नका.
बोला काहीतरी बोला.
उष्टे द्रोण पत्रावळी, रिकाम्या झालेल्या खाद्यपदार्थांची पाकिटे इतरत्र पडू देऊ नका.
तरी बोला आवाज.
आणि आपला चौथा संकल्प आहे अन्न हे परब्रह्म आहे. भाविकांनो, संत श्रेष्ठ गजानन महाराज प्रगट झाले ते मुळातच अन्नाच्या कणाकणाचे महत्व पटवून देण्यासाठी अन्न हेच परब्रह्म आहे असे सांगून त्यांनी उष्ट्या पत्रावळीवरील अन्नाचे ग्रहण केले. मंडळी, आपण जर पंक्तीत अन्न उष्टे टाकाल तर पुन्हा गजानन महाराजांना प्रगट व्हावे लागेल आपले उष्टे अन्न खाण्यासाठी. हे आपल्याला मान्य आहे का? तर मग आजच संकल्प करा, पात्रावर कधीही अन्न उष्टे टाकू नका. प्रत्येकाने दररोज अन्नाचा एक जरी कण वाचवला तरी या देशात कोणीही रात्री उपाशी पोटी झोपणार नाही. तर मग लक्षात ठेवा, आपला चौथा संदेश, अन्न वाया घालवू नका. आपल्या गावातील प्रगट दिनाच्या भंडाऱ्यात अन्नाची नासाडी होणार नाही याकडे लक्ष द्या. अन्न वाया घालवू नका, कारण अन्न हेच परब्रह्म आहे. आपला पाचवा संदेश आहे सेवेचा. आई वडिलांची सेवा करा. घरातील वृद्ध आजी आजोबांची काळजी घ्या. त्यांची हेळसांड होऊ देऊ नका. त्यांना वृद्धाश्रमात पाठवू नका. शेजारी पाजारी मुंग्या पांगळ्यांची सेवा करा.
आराम चालेल.
मनोरुग्णांची सेवा करा. मुक्या प्राण्यांची सेवा करा. लक्षात ठेवा माऊली, या सेवेतच ईश्वर आहे. म्हणून आपले शेगावचे गजानन महाराज संस्थान देखील भाविकांची सेवा करीत आहे. भाविक जन हो, या सर्व संकल्पना मनात दृढ ठेवून पुढे पुढे चला. आपणास नक्कीच जीवनात यश मिळेल. श्री गजानन महाराजांचा आपणास आशीर्वाद लाभेल. जय गजानन, श्री गजानन, जय.